गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
Shree gurudev datta, shree swami samarth. नमस्कार. आज खूप सुंदर असा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. मी तुम्हाला नेहमीच चांगले चांगले व्हिडिओ देत असतो. आज एक उपाय मी शास्त्रातला आणलेला आहे. हा उपाय शास्त्रामध्ये लिहिलेला आहे, म्हणून मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. जर तुमचे कुणी पैसे बुडवलेले असतील, तुमचे पैसे अडकवलेले असतील, अडकलेले पैसे असतील तर निश्चितच त्या लोकांनी हा उपाय करून पाहायला काय हरकत नाहीये. याच्यासाठी कोणताही एक रुपया पडत नाहीये. म्हणून सांगतो की असे नवनवीन सुंदर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला त्वरितच सबस्क्राईब करा. तर आता तुम्हाला सांगतो की मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक म्हणजे कापुराचा आणि दुसरा म्हणजे सूर्यदेवांचा. आता हे पैसे आपल्याला परत मिळण्यासाठी नक्कीच आपण हा उपाय करून पाहिला पाहिजे. तर आता पहिला उपाय सांगतो. पहिल्या उपायासाठी तुम्हाला साहित्य लागेल एक पत्रावळी आणि दोन कापुराच्या गोळ्या. आता पत्रावळी ही बाजारामध्ये तुम्हाला मिळते, सगळ्याला माहित आहे. आपण जेवणामध्ये जी पत्रावळी वापरतो ना ती पत्रावळी आणि दोन कापुराच्या वड्या. आता शुक्रवारच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रात्री तुम्हाला काय काम करायचंय की कापूर प्रज्वलित घरामध्ये करायचे आणि त्याच्यावर वाटी ठेवायची. वाटी ठेवल्यानंतर कापूर जळून गेल्यानंतर वाटी थंड झाल्यानंतर वाटीच्या आतल्या बाजूने जे काजळ निर्माण झालेले असेल कापुराचे, त्या काजळाने त्या भोजपत्रावर किंवा त्या पत्रावळीवर तुमचे ज्यांनी पैसे अडकवलेले आहेत त्या व्यक्तीचं तुम्हाला त्या पत्रावळीवर काजळाने नाव लिहायचंय. नाव लिहिल्यानंतर सात वेळेस अशी हळूहळू त्याच्यावर थपकी मारायची आणि तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचंय की माझे पैसे परत कर, माझे पैसे परत कर, माझे पैसे परत कर. एवढं म्हणून हा उपाय करा आणि ती पत्रावळी कुठंतरी दूर अशी नेऊन टाकून द्या. आता दुसरा उपाय सांगतो. दुसरा उपाय म्हणजे रविवारच्या दिवशी रविवारच्या दिवशी तुम्हाला एक काम करायचंय की एक तांब्यावर पाणी घ्यायचंय. पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्यात. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे पाणी सूर्यदेवांना तुम्हाला अर्क द्यायचा आहे, वाहायचंय. आणि सूर्यदेवांना वाहत असताना ते पाणी ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस जपायचा आहे. जपून झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना तुम्हाला प्रार्थना करायची, विनंती करायची की अमक्या अमक्या व्यक्तीने माझे पैसे अडकवलेले आहेत, तर हे सूर्यदेवा माझे पैसे मला परत मिळू द्या, एवढं फक्त बोला. आणि तिसरा उपाय हा मी माझा सांगणार आहे, कारण हा उपाय तुम्हाला सिद्ध होणार आहे. तर तिसरा उपाय ही निश्चित तुम्ही करून बघा. एकवीस दिवस तुम्हाला निरंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे घरामध्ये, कुठेही ठेवा. एक दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथं बसायचंय. कोणतीही वेळ तुम्ही ठरवू शकता, कोणत्याही वेळेत हा उपाय करू शकता. तुम्हाला तीन वेळेस रोज डेली दिवा लावून तीन वेळेस तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय. पठण करून झाल्यानंतर मारुती रायांना प्रार्थना करायची की अमका अमका व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने माझे एवढे एवढे पैसे अडकवलेत, तर भगवंता ते पैसे मला परत मिळू द्या. असं निरंतर तुम्हाला एकवीस दिवस उपाय करायचा आहे आणि विनंती करायची, हनुमान चालीसा वाचायचा आहे. बघा एकवीस दिवसामध्ये तो व्यक्ती तुम्हाला पैसे परत करेल. आणि तुम्ही त्या व्यक्तीला फोनही करत जावा, पर्सनल जाऊन भेटतही जावा की माझे पैसे बाबा तुझ्याकडे एवढे एवढे राहिलेले आहेत ते मला दे, मला गरज आहे. मग बघा तुमचे पैसे तुम्हाला कसे परत मिळतात. अवधूत चिंतन Shree gurudev datta.